अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नवरात्राचे नऊ दिवस पहाटे पाच वाजता, सकाळी अकरा वाजता, सायंकाळी सात वाजता आणि मध्यरात्री बारा वाजता अशा वेळेस देवाची आरती केली जाते. खंडे नवमीच्या पहाटे विशेष भाकणूक व हेडाम होतो. त्याच दिवशी दुपारी गावातील सर्व मानकरांना बोलावून म्हसोबाची पालखी बिरदेवाच्या मंदिरात आणली जाते. दोन्ही पालख्यांची भेट झाल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी देवाची पालखी गावभर फिरून ग्रामस्थांच्या भक्त परिवारासोबत मैदानात पोहोचते.
शिरोलीच्या ग्रामस्थांचे आराध्य दैवत म्हणजे काशीलिंग बिरदेव हे गावाच्या उत्तरेस आहे. बिरदेव मंदिर शिरोली गावचे प्रमुख ग्रामदैवत म्हणून ओळखले जाते. या बिरदेवाबाबतीत एक मोठी आख्यायिका आहे. या ग्रामदैवत काशीलिंग बिरदेव देवाची दसऱ्या दिवशी पालखीतून सवाद्य मिरवणूक काढली जाते. बिरदेवांनी सर्पाच्या रूपात सर्व शिरोली ग्रामस्थांना दर्शन दिले. त्यानंतर सर्व शिरोलीकरांचा बिरदेवाच्या अस्तित्वावर विश्वास बसला. त्यानंतर सर्व शिरोलीकर बिरदेवास ग्रामदैवत म्हणून मानू लागले. बिरोबाची प्रतिष्ठापना केली. त्या ठिकाणी थोड्या दिवसांनी मंदिर बांधले गेले. त्यावेळीपासून नित्य नियमाने मंदिरामध्ये पूजा अर्चा केली जाते. सर्व शिरोलीकरांची अपार श्रद्धा असल्याने कोणताही सण असू दे, प्रत्येक सणाला बिरदेवाला नैवेद्य, नारळ अशी प्रथा, त्याचबरोबर नवरात्र उत्सव ही साजरा केला जातो. नवरात्राचे नऊ दिवस पहाटे पाच वाजता देवाची आरती, त्यानंतर सकाळी अकरा वाजता व सायंकाळी सात वाजता, त्यानंतर रात्री बारा वाजता याप्रमाणे नवरात्र उत्सवामध्ये कार्यक्रम चालू असतो. खंडे नवमीच्या पहाटे देवाची भाकणूक व हेडाम, त्यानंतर सायंकाळी चार वाजता गावातील सर्व मानकर यांना बोलावून म्हसोबाची पालखी बीरदेवाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर दोघांची भेट होऊन सोने लुटण्याच्या दिवशी देवाची पालखी गावातून फिरून ग्रामस्थांच्या भक्त परिवारासमवेत दसरा मैदानात जाते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.